नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत दिव्य आणि पवित्र असा एक उत्सव म्हणजेच चंपाषष्ठी. हा उत्सव केवळ पूजेचा दिवस नाही, तर भगवान शिवाच्या पराक्रमी खंडोबा या रूपाने पृथ्वीवर केलेल्या दुष्ट संहाराचा एक विजय दिन आहे. आजचे संपूर्ण कथन आपण शांतपणे ऐकून घ्यावे. मनामध्ये श्रद्धा ठेवा, कारण देवाची कृपा तुमच्या जीवनामध्ये प्रकाश घेऊन येणार आहे. जय खंडोबा, जय मल्हारी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर चंपाषष्ठी म्हणजे काय आणि नेमकं चंपाषष्ठी दोन हजार पंचवीसमध्ये आहे तरी कधी? तर दोन हजार पंचवीसमध्ये चंपाषष्ठी सव्वीस नोव्हेंबर बुधवार या दिवशी साजरी होणार आहे. षष्ठी तिथी ही पंचवीस नोव्हेंबर रात्री दहा वाजून छप्पन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि सत्तावीस नोव्हेंबर पहाटे बारा वाजून एक मिनिटांपर्यंत संपणार आहे. ही तिथी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विशेषतः जेजुरी, पाटण, त्यासोबतच कोल्हापूर या परिसरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरी केली जाणार आहे. हा उत्सव सहा दिवस चालतो. अमावस्येपासून होणाऱ्या सुरू होणाऱ्या या सहा दिवसांना चंपाषष्ठीचे नवरात्र म्हणतात. ज्याप्रमाणे देवीचे घट बसवले जातात, त्याचप्रमाणे खंडोबासाठीही हे या काळामध्ये नवरात्र साजरी केली जाते. या सहा दिवसांमध्ये उपवास केले जातात, अखंड नंदादीप लावला जातो, सकाळ संध्याकाळ आरती करतात, मंदिरामध्ये दर्शन घेतात आणि मनापासून देवाला प्रार्थना करतात. चंपाषष्ठीच्या निमित्ताने जेजुरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा सुरू झालेली आहे. खंडोबा हा शेतकऱ्यांचा देव आहे, युद्धाचा देव आहे आणि संकटातून रक्षण करणारा देव आहे. म्हणून चंपाषष्ठीला या देवाची आपण पूजा करतो. जेजुरीला सोन्याची जेजुरी असं म्हटलं जातं. तेथील भंडाऱ्याचीही सुवर्ण धूळ वातावरणाला पवित्रतेने भरून टाकते. चंपाषष्ठीच्या दिवशी जेजुरीमध्ये लाखो भक्त गर्दी करतात. नगारे, ढोल या यांचा नाद चालूच राहतो. भंडाऱ्याची उधळण होते. त्यासोबत निसर्गाच्या कुशीत देवाचे दर्शन आपल्याला एक अनुभव असा अविस्मरणीय आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी या चंपाषष्ठीच्या दिवसांमध्ये जेजुरीला नक्की भेट द्यावी. जे भक्त मंदिरात जाऊ शकत नाहीत ते घरातही तितक्याच श्रद्धेने पूजा करतात आणि चंपाषष्ठी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. खंडोबा हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे खंडोबाच्या या दिवसांमध्ये या यात्रेमध्ये हजारो भक्त भाविक हे श्रद्धेने जात असतात. तर आता आपण पाहूया की नेमकी पूजा विधी चंपाषष्ठीच्या दिवशी कशी करायची. सगळ्यात पहिलं सकाळी स्नान करून पिवळे किंवा पांढरे कपडे घालायचे आहेत. आपल्याला पूजास्थळ निवडायचे आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहे, त्याभोवती रांगोळी काढायची आहे आणि तांब्यामध्ये पाणी भरून आपल्याला कलश स्थापना करायची आहे. हळद, कुंकू, सुपारी, नारळ हे सर्व ठेवून आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर खंडोबाची मूर्ती किंवा फोटो हा आसनावरती ठेवायचा आहे आणि त्यासमोर अखंड असा नंदादीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा तेलाचा दिवा सहा दिवस अखंड चालू ठेवणं खूप पवित्र मानलं जातं. त्यासोबतच फळे, भाज्या, चण्याची पाने, भंडारा, फुले हे सगळं आपल्याला अर्पण करायचं आहे.
त्यासोबतच जेवणामध्ये आपल्याला मांस, अंडी, मद्य, कांदा, लसूण या सहा दिवसांमध्ये टाळायचा आहे. सात्विक आहारच घ्यायचा आहे. त्यासोबत धूप, दीप आणि मंत्रजाप करायचा आहे. ओम खंडोबा महारुद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची आहे आणि सहाव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला भोग म्हणून वांग्याची भाजी, रोडगा, कांदा कांदा आणि लसूण, फळं आणि मणीचा शब्द आठवून शुभ्र घोड्याचे एक प्रथा एक प्रतिमात्मक भेट म्हणून आपल्याला फळ द्याव ठेवायचं असतं. गरिबांना, ब्राह्मणांना किंवा जे सेवा संस्थान आहे त्यांना अन्नदान, वस्त्रदान आपल्याला सहाव्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचे आहे. या पद्धतीनं आपल्याला ही नवरात्र साजरी करायची आहेत. जर आपण हे मनोभावे केलं तर ह्यामुळे आपल्याला आध्यात्मिक असे फायदे मिळतात. जसं की घरामधील वादविवाद संपतात, व्यवसायातील अडथळे कमी होतात, कर्जातून दिलासा मिळतो, आरोग्य सुधारतं, ग्रहदोष देखील शांत होतात, आत्मविश्वास वाढतो आणि घरात देवांचा वास राहतो. चंपाषष्ठीचे व्रत मनशांती देणारे आहे आणि शरीर, मन, आत्म्याला शुद्ध करणारं मानलं जातं. आता आपण जाणून घेऊया की नेमकं चंपाषष्ठी का साजरी केली जाते. तर प्राचीन काळी मल आणि मन मणी अशी दोन दैत्य होती. दोघांनी कठोर तप केल्यामुळे त्यांना एक अभेद अशी शक्ती लाभली होती. ते देवांना खूप त्रास देऊ लागले होते. देवांनी भगवान शिवांकडे प्रार्थना केली. त्यावर शिवाने दिव्य असं मार्तंड भैरव रूप धारण केलं. त्यांच्या संपूर्ण शरीरावर हळदीचा सुवर्ण लेप होता. खंडोबाने सहा दिवस दैत्यांशी प्रखर युद्ध केलं. लढाई एवढी भीषण होती की पृथ्वीही थरथरली होती. आणि षष्टीच्या दिवशी, मार्गशीर्ष महिन्याच्या षष्टीच्या दिवशी मल्लाचा वध झाला. मणी पश्चाताप करून क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा हा खंडोबाला भेट दिला. खंडोबाने त्याला क्षमा करून आपल्यासोबत राहण्याचा वर दिला. म्हणूनच तर आज प्रत्येक खंडोबा मंदिरात मणीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर ही कथा आहे सत्याचा विजय, अहंकाराचा नाश आणि भक्तांचं उत्थान आहे. चंपाषष्ठी आपल्याला शिकवते, संकट कितीही मोठं असलं तरी धैर्याने टक्कर द्यायला हवी. वाईटाविरोधात उभं राहणं हेच खरं धर्म आहे. पराक्रम, संयम आणि भक्ती या तिन्ही गोष्टी जीवनाला यश देतात. क्षमा हा सर्वात मोठा सद्गुण आहे. खंडोबा भक्तांना मनोबल, मानसिक शांती आणि येणाऱ्या संकटावर मात करण्याचं सामर्थ्य देतात. त्यामुळे चंपाषष्ठी घरात आपण साजरी करूया. ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरामध्येही चंपाषष्ठी साजरी करायची आहे. जसं की सकाळी घरामध्ये भंडारा शिंपडायचा आहे, दारात रांगोळी काढायची, सूर्य किंवा हळदीचे चिन्ह आपल्याला या दिवशी रांगोळीमध्ये नक्की काढायचे आहेत. चण्याची पाने पाण्यात ठेवून घरात शिंपडायची आहेत. देवाच्या ठिकाणी तांदळाचे अक्षत ठेवायचे आहेत. दिवा अखंड लावायचा आहे. त्यासोबत कुटुंबातील सर्वांनी एकत्र आरती करायची आहे. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खास म्हणजे खंडोबासाठी तळी भंडार भरणे ही विधी आपल्याला पूर्ण करायची आहे. खंडोबाची तळी आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी भरायची आहे.
या वर्षीची चंपाषष्ठी जीवनात मोठे बदल घेऊन येऊ शकते. फक्त एक दिवस देवाला पूर्ण मनाने अर्पण करा. तो खंडोबा म्हणतो, जे भक्त माझ्या दारी येतात त्यांच्या घरातून संकटे दूर होतात, अडथळे वितळतात आणि जीवन उजळून निघतं. मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि प्रार्थना करा. जय खंडोबा, जय मल्हारी. चंपाषष्ठी म्हणजे दिव्य प्रकाश, सद्गुणांचा विजय आणि भक्तीचा उत्सव. या संपूर्ण कथनातून तुम्हाला आशीर्वाद लाभो. खंडोबाची कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहो. जय खंडोबा, जय मल्हारी. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तळी कशी भरावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद मंडळी.